नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण खूप सोप्या पद्धतीने आवळ्याचा मुरंबा बनवणार आहोत. फक्त यामध्ये आपण पाक न ठेवता गोड आवळे साईडला काढून घेणार आहोत, जेणेकरून सोबत घेऊन जायला सोपं पडेल. तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी सुरू करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले तर व्हिडिओना नक्की लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, त्यांना स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता मी इथे कुकर घेतला आहे आणि त्या कुकरमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आपल्याला यात आवळे घालून घ्यायचे आहेत. आता मी इथे कुकरचं झाकण बंद करून घेणार आहे. आता या कुकरला आपल्याला गॅसवर ठेवून घ्यायचं आहे. आता मी इथे कुकरची एक शिट्टी घेऊन घेणार आहे, त्यापेक्षा जास्त आपल्याला घ्यायची नाही आहे.
एक शिट्टी झालेली.
मी कुकर हा गॅसवरून उतरून घेतलेला आहे. आता आपण खोलून पाहणार आहोत आपले आवळे हे वाफलेले आहेत का नाही. पाहू शकता आपले आवळे छान असे वाफलेले आहेत. आता आपण यांना काढून घेणार आहोत. इथे मी एक गाळणी घेतलेली आहे, त्या गाळणीवर आपल्याला या आवळ्यांना टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता छान अशा आपल्या आवळ्यांच्या फोडी झालेल्या आहेत. आपले आवळे छान असे वाफलेले आहेत. आता मी इथे एक फोक घेतलेला आहे. आपण आवळ्यांना अशा प्रकारे छोटे छोटे होल करून घेणार आहोत. अशा प्रकारे सगळ्या आवळ्यांना आपल्याला होल करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सगळ्या आवळ्यांना होल करून घेतलेली आहेत. आता मी इथे अर्धा किलो साखर घेतलेली आहे. तुम्ही जर अर्धा किलो आवळे घेतलेले असतील तर अर्धा किलो साखर घ्यायची आहे. आता हे आवळे आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि यांना आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. या आवळ्यांना आपण साखरेने व्यवस्थित कव्हर करून घेतलेलं आहे. आता आपण याचं झाकण लावून याला रात्रभर असंच राहू देणार आहोत.
मी या आवळ्यांना एक दिवस आणि एक रात्र असंच ठेवलेलं होतं. आता आपण झाकण खोलून पाहणार आहोत. पाहू शकता छान असं आपलं आवळे मुरलेले आहेत आणि साखरेचा पूर्णपणे हा पाक झालेला आहे. इथे आपल्याला साखरेचा जोपर्यंत पूर्णपणे पाक होत नाही तोपर्यंत असंच ठेवायचं आहे. इथे आपल्या आवळ्यांचाही कलर बदललेला आहे, ते पिवळे झालेले आहेत, म्हणजे त्यामध्ये पाक हा खूप छान गेलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता पाकामध्ये आवळे छान असे मुरलेले आहेत. आता यांना आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता मी इथे एक खाली भांडं ठेवलं आहे आणि त्यावर एक चाळणी ठेवून घेतलेली आहे. त्यावर आपल्याला हे आवळे काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून यामध्ये राहिलेला जो पाक आहे तो खालच्या भांड्यात गळून जाईल. तुम्हाला जर बिना पाकाचे आवळे नको असतील तर तुम्ही साखर टाकल्यानंतरून अर्धा तासापर्यंत मध्यम आचेवर या आवळ्यांना शिजवून घ्यायचं आहे. छान असा मुरंबा याचा तयार होतो. किंवा मग अशा प्रकारे तुम्ही गोड आवळे तयार करू शकतात. इथे हा जो साखरेचा पाक उरलेला आहे याचा वापर आपण आवळा ज्यूस म्हणूनही करू शकतो. इथे तुम्ही पाहू शकता सगळा पाक हा छान असा खाली गळून गेलेला आहे. या आवळ्यांना आपण असं स्टोअर करू शकता. हे आवळे खूप गुणकारी असतात. जर तुमचं डोकं दुखत असेल किंवा तुम्हाला मळपित्त झालेलं असेल तर तुम्ही एक आवळा सोबत नेला तरी चालतं.
अशाच प्रकारे तुम्ही आवळा कँडीही बनवू शकतात. त्याचा व्हिडिओ जर तुम्ही माझ्या चॅनलवर बघितलेला नसेल तर मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल, तुम्ही तो व्हिडिओही नक्की बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you.